सत्याचा विषय होईल अशी प्रतिक्रिया आरोपी sameer kulkarni यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी sachin gad यांनी.
काय अपेक्षा आहे का? धाकधूक वाढली म्हणायची का?
गेल्या 17 वर्षापासून प्राण कंठाशी आणून सन्माननीय विशेष न्यायालयाचा आमच्या निर्दोषत्वावरती शिक्कामोर्तब व्हावा म्हणून आम्ही गेली 17 वर्ष अव्याहतपणे इच अँड एव्हरी डेटला एक क्षणही उशिरा न येता, एकही सिंगल ॲडजस्टमेंट आणि एक्झाम्शन ॲप्लिकेशन न देता आम्ही पूर्ण स्वायत्त सार्वभौम विश्वसनीय न्यायालयावरती विश्वास ठेवून ही ट्रायल फेस केली, बिना वकिलाची ट्रायल फेस केलेली आहे. जे सत्य सन्माननीय न्यायालय आज शिक्कामोर्तब करणार आहे ते अभियोजन पक्षाला आणि तत्कालीन सत्ताधाऱ्यांना पहिल्या दिवसापासून माहिती होतं, आम्हाला सुद्धा माहिती आहे. मागच्याच आठवड्यामध्ये mumbai मधील जो काही एक भ्याड आतंकवादी हल्ला होता 7/11चा, त्याच्यामध्ये जे काही सगळेजण निर्दोष सोडलेत.
समाजामध्ये भीती निर्माण करून जातीय तेढ निर्माण करण्याचा आरोप हा सगळ्या आरोपींवरती होता, त्यावर काय म्हणणं तुमचं?
सर, वस्तुस्थिती FIR मध्ये पण अशीच नमूद केलेली आहे, परंतु malegaonमध्ये अशी कुठलीही जातीय तेढ निर्माण झालीच नाही. दुसऱ्या दिवशी तिथल्या लोकल लीडर्सने असं म्हणणं संयुक्तिक होतं की ज्या गुन्हेगार आहेत त्यांना तातडीने अटक करा आणि त्यांना फाशीवरती लटकवा, परंतु त्यांनी तत्कालीन राज्यकर्ते, तत्कालीन गृहमंत्री आदरणीय rr Patil साहेब, तत्कालीन पालकमंत्री chhagan bhujbal साहेब यांना असं ठामपणे सांगितलं की आता तुम्ही मुसलमान तरुणांना तुम्ही अटक करणार आणि एक दबाव बदलवला.
abhinav bharat या संघटनेचं नाव पहिल्यांदा समोर आलेलं आणि त्याचा तुम्ही हिस्सा होता असा एक आरोप होता, तर काही संबंध होता त्याच्याशी तुमचा?
जे पण या अभिनव भारतचे जे ट्रस्टी होते ते सगळेच्या सगळे ट्रस्टी इथे माननीय न्यायालयामध्ये आले आणि त्यांनी ठामपणे देवाच्या शपथेवरती सांगितलं की आम्ही कोणाला ओळखत नाही, आम्ही कुठल्या उपक्रम कार्यक्रम मीटिंगमध्ये आम्ही नव्हतोच. म्हणून abhinav bharat नाही बॅन ऑर्गनायझेशन आहे आणि नाही कुठल्याही देश विघातक किंवा समाज विघातक कार्यामध्ये
काय वाटतं तुम्हाला की निकाल तुमच्या बाजूने येईल? काय लागेल?
नाही. निकाल सत्याच्या बाजूने येईल, निकाल हा धर्माच्या बाजूने येईल, निकाल हा न्यायाच्या बाजूने येईल आणि आमच्या निर्दोषत्वावरती सन्माननीय न्यायालय शिक्कामोर्तब करेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
आपण निर्दोष असल्याचा sameer kulkarni यांचा याआधीच ठाम म्हणणं होतं आणि आता देखील निर्णय त्यांच्याच बाजूने लागेल असं त्यांनी व्यक्त म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन बाळापूरकर, sachin Gad, ABP Majha, Mumbai.
17 वर्षापासून आम्ही ही ट्रायल Face करतोय.